नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. प्रतिनिधी मोहम्मद जुनेद यांची रिपोर्ट. समाजवादी पार्टी युवा जिल्हा अध्यक्ष आझाद पठाण यांचा विद्युत अभियंताला निवेदन देताना पाच मागण्या. नांदुरा, आज दिनांक 20 जून 2025 रोजी महावितरणच्या दडपशाहीविरोधात समाजवादी पार्टीचा संतप्त आवाज. अधिकाऱ्यांच्या उद्धट वर्तनावर आझाद पठाण यांचा रोष, तीव्र आंदोलनाची चेतावणी. नांदुरा शहरातील गैबीनगर, शांतीनगर, हेलगे नगर व अन्य परिसरात महावितरण विभागाकडून कोणतीही पूर्वसूचना अथवा नागरिकांची संमती न घेता जबरदस्तीने टोड स्मार्ट मीटर बसवण्याचा प्रकार सुरू आहे. या बेकायदेशीर व अन्यायकारक मोहिमेचा समाजवादी पार्टी नांदुरा शहर शाखेच्या वतीने युवा जिल्हाध्यक्ष श्री आझाद पठाण यांच्या नेतृत्वाखाली तीव्र निषेध नोंदवण्यात आला. यावेळी आझाद पठाण यांनी महावितरण कार्यालयासमोर आक्रमक पवित्रा घेत नागरिकांच्या भावना अत्यंत थेट शब्दांत मांडल्या. विशेषतः महावितरणचे सहाय्यक अभियंता श्री मनीष जयस्वाल यांनी नागरिकांना उद्देशून केलेल्या उद्धट विधानाचा, "ही आमची प्रायव्हेट प्रॉपर्टी आहे, आम्ही काय बी करू शकतो," याचा जोरदार समाचार घेत आझाद पठाण यांनी जाहीरपणे विचारले, "महावितरण ही जयस्वाल साहेबांच्या बापाची जागीर आहे काय? त्यांच्या बापाने ती खासगीखाली दिली आहे काय?" ही प्रतिक्रिया ऐकून नागरिकांमध्ये टाळ्यांचा कडकडाट झाला आणि उपस्थितांमध्ये प्रचंड उत्साह निर्माण झाला. या दडपशाही कारवाईविरोधात समाजवादी पक्षाने पुढील मागण्या स्पष्ट केल्या आहेत. 1. स्मार्ट मीटर लावण्याची मोहीम त्वरित थांबवावी. 2. जबरदस्तीने लावलेले मीटर काढून पारंपरिक मीटर बसवावेत. 3. ग्राहकांची परवानगी घेणे बंधनकारक करावे. 4. सहाय्यक अभियंता श्री मनीष जयस्वाल यांच्यावर त्वरित चौकशी व निलंबनाची कारवाई करावी. 5. वाढीव वीज बिलांची चौकशी करून अन्यायकारक रकमा रद्द कराव्यात. या निवेदनप्रसंगी समाजवादी पार्टीच्या महिला जिल्हाध्यक्षा सौ. उमाताई बोचरे यांच्यासह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. जर मागण्या तात्काळ मान्य झाल्या नाहीत, तर समाजवादी पार्टी लोकशाही मार्गाने संपूर्ण शहरस्तरीय तीव्र आंदोलन छेडेल. यामध्ये होणाऱ्या कोणत्याही अनुचित घटनेची जबाबदारी महावितरण प्रशासन व जयस्वाल यांच्यावर राहील, याची शासनाने गंभीर दखल घ्यावी. समाजवादी पार्टी, नांदुरा शहर शाखा.
पुन्हा पारंपरिक मीटर बसवण्यात यावे. वीज वितरण मीटर बसवण्यापूर्वी ग्राहकांची लेखी परवानगी व पूर्वसूचना देणे बंधनकारक करावे. सहाय्यक अभियंता मनीष जयस्वाल जे स्वतःच्या बापाची प्रॉपर्टी समजून राहिले महावितरकला, त्यांना तात्काळ त्यांची चौकशी करून त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी.
गैबीनगर, शांतीनगर, अलिगड इतर भागातील वाढीव वीज बिल स्वतंत्र चौकशी करून तत्काळ त्यांचे बिल मधील वाढीव रक्कम व्याजसह कट करण्यात यावी, अन्यथा समाजवादी पार्टी तीव्र रूप करून आंदोलन छेडण्यात येईल. याची सर्वत्र जबाबदारी विरुद्ध संघटनेची सर्व जबाबदारी महावितरण कंपनीची राहील व याची यांनी नोंद घ्यावी. आज अशा प्रकारे निवेदन देण्यात आलं आहे. लवकरात लवकर आपल्या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर आम्ही नाईलाज रस्त्यावर उतरू, याची सर्वत्र जबाबदारी प्रशासनाची राहणार आहे.